हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते आहे kakdiche gharge, म्हणजे काकडीच्या घाऱ्या. खूप साधी सोपी रेसिपी आहे, अगदी कोणीही बनवू शकेल असे. आणि आपल्या सगळ्याच घाऱ्या अशा टम्म फुगणाऱ्या होणार आहेत, तशा मऊसूद राहतात. 8 दिवस आपल्या घाऱ्या मऊसूद राहतात आणि खाण्यासाठी टेस्टी रेसिपी आहे. जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर गावावरून काकडी आणलेली आहे, तर काकडी मी मधून कट करून घेतलेली आहे. दुसरा भाग, एक भागाच्या मी gharya बनवणार आहे, दुसरा जो भाग आहे त्याचा वेगळा पदार्थ बनवणार आहे, तो पण मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करीन. तर पीसेस करून घ्यायचे आहेत असे काकडीचे अशा पद्धतीने, आणि मधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर आम्ही काय करतो ना, ह्या बिया काढल्यानंतर काकडीतल्या त्या 4 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवायच्या आणि वाळल्यानंतर प्लास्टिकच्या पिशवीत किंवा डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे पुढच्या वर्षी गावी पेरायला द्यायच्या. छान अशा काकड्या लागतात ताज्या ताज्या आणि आपल्या वावरातल्या शेतातल्या. तर असे पीसेस करून घ्यायचे छोटे छोटे अशा पद्धतीनं. म्हणजे हे कसं आपल्याला पीसेस केल्यानंतर आपल्याला ही काकडी आहे ना, ही खिसून घ्यायची आहे. तर हे बघा छोटे छोटे पीसेस केलेले आहेत. तर ह्या बिया आहेत ह्या उन्हात वाळवायच्या आहेत. तर आता हे खिसून घ्यायचं आहे. मी आता खिसून घेते. हे बघा खिसून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं मी जी सगळी काकडी आहे ना ती सगळी काकडी खिसून घेते. सगळी काकडी माझी खिसून झालेली आहे. आणि ह्या gharya आहेत ना खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात आणि तशाच पौष्टिक आहेत. लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. ह्याच्यामध्ये आता गूळ टाकायचा आहे. तर काकडी जास्त आहे तर मी इथं अर्धा किलो गूळ वापरणार आहे, कारण काकडी जास्त आहे त्याच्या मानानं मला अर्धा किलो गूळ लागेल. छोटी काकडी असली तर थोडा गूळ टाकायचा चवीनुसार. तर हे बघा मी गूळ खिसून घेतलेला आहे. गूळ पावडर टाकली तरी चालेल, असं खायला पण खूप भारी लागतं बरं का. तर आता ह्याच्यामध्ये टाकायची आहे वेलची पावडर.
वेलची पावडर टाकून झालेले आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ आणि वेलची टाकलेले आहे. तर हे आहे ते मिश्रण मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळीकडं मीठ आणि वेलची लागली पाहिजे. आता पीठ घालून घेऊया. तर मी ह्या वाटीनं प्रमाण सांगते, 4 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. मला जास्तच लागेल, पण ही वाटी जर 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलं ना तर अगदी 2 चमचे बेसनचं पीठ घ्यायचं आहे, 2 ते 2.5 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ जास्त घातलं ना तर आपल्या घारगे जे आहेत ना ते कडक होतात, त्याच्यामुळं पीठ थोडंच घालायचं आहे. गव्हाचंच पीठ जास्त वापरायचं आहे इथं. म्हणजे काय आहे ना, आपला जो काकडीचा खिस आहे ना आणि गूळ ह्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घ्यायचं आहे आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. काकडीच्या आणि गुळाच्या पाण्यामध्येच ह्याच्या खिसामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ घेतलेले आहेत, मी आता मळून घेते. तर काकडी जास्त असल्यामुळे मला पीठ जास्त लागणार आहे. तर मी आता पीठ मळून घेते छान असं. पीठ मळून झालेलं आहे आणि छान असा गोळा झालेला आहे तयार. तर झाकून एक अर्धा तास ठेवते, मला काम होतं म्हणून झाकून ठेवते. तर अर्धा तास लगेच करायला घेतलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही. तर गॅसवरती कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी. कढईमध्ये तेल ओतते. कढईमध्ये तेल ओतून गरम होण्यासाठी ठेवून देऊया. तर पीठ बघूया, छान असं पीठ झालेलं आहे तयार. तर पटकन आपण आता घाऱ्या बनवायला घेऊया. पीठ तर छान झालेलं आहे. तर हाताला थोडं चिकटतंय तर तेलाचा हात घ्यायचा. तेलाचा हात घेतल्याने पीठ जे आहे ते हाताला चिकटणार नाही. तर थोडा तेलाचा हात घेते. तेलाचा हात घेतल्यानंतर हाताला पीठ चिकटत नाही.
तर घाऱ्या थापायचं म्हटलं की हात भरतो. मग मी इथे ना एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, म्हणजे पिशवी आहे, ती कट केलेली आहे एका साईडनं आणि अशी ती खाली ठेवलेली आहे. त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवलेला आहे आणि अशा घारग्या थापून घ्यायचं असं वरून, म्हणजे आपला हात पण भरत नाही आणि पटकन थापलं पण जातं. अगदी काही सेकंदामध्ये आपले घारे थापून झालेले आहे. तर छान असे थापायचे, जास्त पण जाड नाही ठेवायचे आणि जास्त पण पातळ करायचे नाही. जर जास्तच पातळ झाले तर ते घाऱ्या फुगत नाहीत, अशा कडकसारख्या होत, म्हणजे अशा फुगतच नाहीत. आणि वरून छान असं तेल लावून घ्यायचं. तेल छान गरम झालेलं आहे, तर आपण घारे ते तळून घेऊया. तर आपली घारी पहिली मी तळलेली होती आणि मुलाला दिली माझ्या खायला. तर ही घारी बघूया फुगते का. एवन आपल्या सगळ्याच घाऱ्या फुगणार आहेत बरं का. आपल्या सगळ्या घाऱ्या अशा टम्म फुगतात आणि अगदी मऊसूद राहतात. आपण जो संपेपर्यंत घाऱ्या आपल्याला मऊसूद राहतात आणि सगळ्याच एवन गाड्या टम्म फुगणाऱ्याच होतात. सगळ्या अशा घाऱ्या फुगतात बरं का. हे बघा, अशा पद्धतीनं काकडीचे घारे पण घारगे पण बनवून बघा. कोणाला माहीत असेल नसेल ही रेसिपी, आमच्याकडे गावाकडे ही रेसिपी बनवली जाते. kakdiche gharge आपले खूप छान असे दिसत आहेत. तीळ लावलेले आहे वरून, ते खूप छान दिसतंय बरं का तीळ लावल्यामुळं. बघा आपली छान घारी रेडी झालेली आहे. तर आपण काढून घेऊया. तर आपली घारी ती काढलेली आहे. तर दुसरी एक मी थापून दाखवते. त्याच पद्धतीने गोळा ठेवायचा पेपरावरती, प्लास्टिकचा कागद आहे त्याच्यावरती, आणि असं थापून घ्यायचं. म्हणजे कसं होतंय, हात पण भरत नाहीत आणि शेप पण छान द्यायला येतो याच्यावरती, हाताला चिकटत पण नाही पीठ वगैरे. छान असं थापून घ्यायचं आणि त्याला वरून तीळ लावायचे.
झालं, आपली घारी रेडी झाली लगेच. अगदी काही सेकंदामध्ये घारी थापून होते. तर ही पण घारी आपली फुगलेली आहे.
तळायला टाकूया ही पण घारी.
तर अशा पद्धतीनं सगळ्याच घाऱ्यांना टम्म फुगतात. तर जास्त कुटाणा नाही बरं का, मसाले वापरलेले नाहीत किंवा काय नाही, अगदी साधे सोपे रेसिपी आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा बरं का घाऱ्या कशा झाल्या ते. आणि करून बघा एकदा, खूप सुंदर होतात. गरम गरम घारी खूप छान लागते. बघा आपली दुसरी पण घारी झालेली आहे. तर माझं अजून एवढं पीठ आहे, तर मला एवढ्या पिठाच्या घाऱ्या बनवायच्या आहेत. तर माझ्या सगळ्या घाऱ्या बनवून झालेल्या आहेत इथे. आणि इवन सगळ्याच घाऱ्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. तर खूप छान दिसत आहेत घाऱ्या, दिसतात छान, पण खायला ह्याच्याहून छान लागतात बरं का. खूप सुंदर आणि चविष्ट आणि हेल्दी आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर खूप सुंदर आपली रेसिपी झालेली आहे. तर मी डिशमध्ये काढून घेतलेले आहे. तर बघा किती छान अशा आपल्या घाऱ्या दिसत आहेत. तर आरोग्यासाठी हेल्दी आपली रेसिपी आहे बरं का. मसाले वगैरे कुठेही काही वापरलेले नाही, साधं काकडी आणि गूळ याचं कॉम्बिनेशन करून आपले खूप छान kakdiche gharge तयार झालेले आहेत. अशा पद्धतीनं जरूर करून बघा. पारंपरिक रेसिपी आहे, खूप सुंदर होतात. हे बघा मौसूद अशा घाऱ्या होतात, अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत ह्या घाऱ्या अशाच मौसूद राहतात. आणि हो, टम्म फुगणाऱ्या होत्यात बरं का. खूप छान घाऱ्या होतात आणि सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे आणि तेवढाच हेल्दी आहे हा पदार्थ. मी तोडून दाखवते. हे बघा, आतून बघा काकडी दिसत आहे, खूप छान म्हणजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर बाय बाय.